उमेदवार डिक्लेअर होईल कोणी येईल जाईल तो विषय नाही पण राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्रजी पवार यांच्या पक्षाचा एक प्रमुख कार्यकर्ता येणार समाजाच्या प्रत्येक काळी अडचणी सोबत मी राहणार असा तुम्हाला पहिला शब्द जी समाजाची चळवळ असेल जी समाजासाठी काही असेल आणि मला उमेदवारी मिळाली मी खासदार झालो तर सभागृहात भांडणं करील पण तुमच्या मागण्या मांडणं मांडील एवढा शब्द झाले ठीक आहे कोणी आमच्या पक्षाचा खासदार समजा दुसऱ्या कोणाला तिकीट दिलं पवार साहेबांनी ते खासदार झाला तर त्यांना सुद्धा मांडायला हवं नाही दुसऱ्या मिनिटात त्यांना राजीनामा द्यायला ठीक आहे कर बद नाही दहा मिनिटमध्ये सांगतो सांगतो सर्वांना आम्हाला काही बोलायचं आहे सभा सुरू आहे पहिलीकडे थोडं अर्जंट द्या द्या म off. Nah. काही साहेब आदमी मी या ठिकाणी धनगर समाजाची बैठक मोठ्या प्रमाणात होत आहे मी स्पीकर ऑन केलेले आहे माईकला लावलेला आहे आणि या म्हणजे धनगर समाजाची जी काही खंत आहे ती तर प्रत्येकाने आपापल्या अप भाषणात व्यक्त करून दाखवली या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात हा धनगर बांधव आहे या जिल्ह्यामध्ये धनगर समाजाचा म्हणजे खासदार यापूर्वी रकमाजी गावडे होऊन गेलेले होते होते यानंतर या जिल्ह्याचा खासदार असतील राज्यसभा असेल विधानपरिषद असेल विधानसभा असतील जिल्हा परिषद अध्यक्ष असेल किंवा पंचायत समिती सभापती असतील जिल्हा परिषद सदस्य असतील प बाजार समितीचे सभापती असतील किंवा उपसभापती असतील जे जे काही लोकशाहीतील लोकहिताची किंवा जी लोकांना न्याय देणारी पदं आहेत या पदांमध्ये धनगर समाजाची खूप नगण्य संख्या या जिल्ह्यामध्ये धनगर समाजाला न्याय मिळाला नाही किंवा जे काही या आमच्या परिसरामध्ये जिल्हा परिषद सदस्य असतील पंचायत समिती सदस्य असतील यांना पुढे नेण्यात आलेलं नाही किंवा पुढे त्यांना सन्मान दिलेला नाही उमेदवार दिलेलं नाही समाजाला पंचवीस पंधरा असेल खासदार आमदार फंड असेल किंवा कुठलंही जे असेल हे धनगर समाजावरती अन्याय झालेला आहे सगळ्या ज्या जिल्ह्यामधल्या ज्या नगर परिषद आहेत त्याच्यात किमान दोन तरी सभापती असावे अध्यक्ष असावेत आमच्या प्रत्येक ठिकाणी सभापती असावेत याच्यासाठी आपल्या येणाऱ्या काळामध्ये किंवा दंगा समाजासाठी काय भूमिका आहे ही स्पीकर ऑन केलंय आपण करावी हो, नमस्कार सर्वांना माझा नमस्कार जय मला मी तुमच्या वेदना समजू शकते माझ्या माझ्या हातात जे आहे जसं मी बीड जिल्ह्यामध्ये माझ्या परळी तालुक्यामध्ये एक जिल्हा परिषद गट धनगर समाजाला लढायला लावला माझ्यावर खूप लोक तुटून पडले तरी लावला आर्थिक ताप ताण दंडभेद प्रचंड तातडीने उभार करून मी आमच्या इथे आमच्या आबा वेळ उमेदवारी दिली होती धनगर समाजाचा बळी घडतील आम्ही सभापती केलो होतो आम्ही नेमके आपण नाही समाजात सगळ्या समाजाला प्रतिनिधित्व दिलं पाहिजे जेव्हा लमान समाजाला आम्ही बसून काठोडला दिलं बळी गर्दीला दिलं पण मला असं वाटतंय की गेल्या काही काळामध्ये दुर्लक्ष झालंय आणि हे दुर्लक्ष अक्षम्य आहे पण मी स्वतः बाळांनो सत्तेत नसल्यामुळे मला फार हात बांधलेले असल्यामुळे मला काही करणार नाही पण मी वचन देते येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती मार्केट कमिटी कोणत्याही महत्वाच्या जागी मी धनगर समाजाच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांच्यासाठी जागा आणि त्यांच्यासाठी सन्मान राखून ठेवणे माझा शब्द आहे माझ्या हातात पाच वर्ष असताना मी जे करता येईल ते केलं परंतु पाच वर्ष मीच अज्ञात होते आणि मीच स्वतः कष्टात होते किंवा थोडीशी बाजूला पडल्यासारखी होते त्या ता, तुम्हाला जर काही त्रास झाला असेल तर मी तुमची तुम क्षमा मागते पण माझ्या लेखी लेख समजून आणि आत्ताच्या आलेल्या संकट काळात आपण सर्वजण एकजुटीने जर लढला तर मग मला कमी कष्ट पडतील माझ्या पाठीमागे तुम्ही आशीर्वादाचं बळ उभं करा मी तुम्हाला आंतर कधी देणार नाही हा माझा तुम्हाला शब्द आहे बाळासाहेब जोडसले पण माझ्यावर काम केले पाच वर्ष जेव्हा मी मंत्रिपदात होते तेव्हा त्या त्यांनी किंवा या कि सगळ्या लोकांनी तुमची टीम वेळेस त्या कोणी मला काही कधी त्रास दिला नाही आपले वाघमोडे दादा आहेत सगळ्यांनी काम केलेले आहेत पुढच्या वेळी मी स्वतः धनगर ताई साहेब ताई साहेब धनगर आरक्षण धनगर आरक्षण या विषयावरती आपली भूमिका स्पष्ट करा किंवा मुख्यमंत्र्यांनी मराठा बांधवा मराठा बांधवांसाठी ज्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेऊन शपथ घेऊन शपथ घेतली होती मी आरक्षण देणार दिलेलं आहे आपण ही धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आपली काय भूमिका आहे मी नेहमीच धनगर समाजाच्या आरक्षणासाठी कमिटेड आहे पण केंद्र शासनाचा विषय असल्यामुळे संसदेत गेल्यावर मी पहिला प्रश्न जो संसदेत मान्य तो धनगर समाजाच्या आरक्षणाचा माझे ते माझ्या अहिल्या देवीची शपथ महादेवाची शपथ घेऊन तुम्हाला शपथ नमस्कार नमस्कार ताई साहेब विषय असा आहे मध्ये धनगर समाजाचे दोन प्रभाग आहेत हा आणि भारतीय जनता पार्टी ट्रेन कलरा धनगर समाज आहे तरी सुद्धा तुम्ही धनगर समाजाला अध्यक्षपदी उमेदवारी देत नाही नगराध्यक्षपदी उमेदवारी दिली नाही म्हणलं दोन वेळ ओबीसी समाजाला असून सुद्धा धनगर समाजाला एकदा सुद्धा तुम्ही उमेदवारी दिली नाही आणि दुसरा विषय आणि सूत्र सदस्य सूत्र सदस्यांमध्ये सुद्धा तुम्ही कुठं प्राधान्य दिलेलं नाही